परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. खरीप व रब्बी हंगाम दोन हजार वीस एकवीसपासून थकीत असलेला pikvima नुकसान भरपाई प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती आर जी अवचट आणि न्यायमूर्ती आबासाहेब शिंदे यांनी राज्य सरकारला एकशे नव्वद कोटी रुपये चार आठवड्यात न्यायालयात जमा करण्याचे आदेश दिले आहेत. परभणी जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांनी खरीप व रब्बी हंगाम दोन हजार वीस एकवीससाठी हप्ता भरला होता. परंतु विमा कंपनी व शासनातील वादामुळे एकसष्ट कोटी पंधरा लाख रुपयांची नुकसान भरपाई अद्यापही थकीत राहिली आहे. यासाठी पाच ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ॲडव्होकेट अजित काळे यांच्यामार्फत शेतकरी हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे, गोविंद लांडगे, कृष्णा सोळंके व माधव गुन्नर यांनी हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात रीट याचिका दाखल केली होती. या याचिकेत केंद्र सरकार, राज्य सरकार, कृषी आयुक्त पुणे, जिल्हाधिकारी परभणी, जिल्हा कृषी अधिकारी Parbhani, Agriculture Insurance Company of India आणि रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी यांना प्रतिवादी करण्यात आले होते. खरीप हंगामात बहात्तर हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांचे पंचावन्न कोटी दहा लाख रुपये तर रब्बी हंगामात बारा हजार तीनशे शेतकऱ्यांचे सहा कोटी पाच लाख रुपये थकीत आहेत. सुनावणीत ॲडव्होकेट काळे यांनी म्हणणे मांडले की राज्य शासनाच्या उदासीनतेमुळे शेतकरी साडेचार वर्षापासून हक्काच्या भरपाईपासून वंचित आहेत. पीक कर्ज सुरक्षित ठेवण्यासाठी घेतलेला विमा प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या डोक्यावर संकट बनले आहे. या प्रकरणी औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती आर जी अवचट आणि न्यायमूर्ती आबासाहेब शिंदे यांच्या खंडपीठाने राज्य सरकारला एकशे नव्वद कोटी रुपये चार आठवड्यात जमा करण्याचे आदेश दिले आहे. थकीत भरपाई व न मिळाल्याने शेतकऱ्यांचे कर्ज थकले, व्याजाचा बोजा वाढला, पतमानांकन घसरले. दोन्ही बाजूंच्या युक्तिवादानंतर खंडपीठाने राज्य सरकारला एकशे नव्वद कोटी बहात्तर लाख रुपये चार आठवड्यात न्यायालयात जमा करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचबरोबर रिलायन्स इन्शुरन्स कंपनीला अंदाजे एकावन्न कोटी रुपयांची नुकसान भरपाई जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. यावरून आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. दोन हजार वीस एकवीसचा थकीत विमा त्यांना आता मिळणार आहे.